हाय फ्रेंड, कसे आहात? आशा करतो की आपण सर्व मजेत असाल. तर मी तुमचा लाडका यूट्यूबर p.jadhaosaheb. तर बघा मित्रांनो, मी आता आलेलो आहे शेतामध्ये आणि हे आपलं हलकं वावर आहे. सर्वात खाली एक शेत होतं, तुम्हाला मी सांगितलं होतं की बा एक आपलं वरे काडीचं शेत आहे आणि खाली हे एक शेत आहे असं खाली दाबेमध्ये, आणि थोडंसं हलकं शेत आहे एकदम. बघू शकता आपण, पूर्ण मुरमाड शेत आहे मित्रांनो. आणि बघू शकता आपण सोयाबीन कसं आहे या ठिकाणी, मी तुम्हाला दाखवतो. लोक म्हणतात की बा हलक्या शेतामध्ये सोयाबीन होत नाही, परंतु मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो की हलक्या शेतामध्ये सुद्धा सोयाबीन होऊ शकते, परंतु आपली व्यवस्था जर असली व्यवस्थित तर नक्कीच सोयाबीन आणि तूर होते मित्रांनो, यात काही शंका नाही. तर बघू शकता आपण, मी दाखवतो तुम्हाला आता सोयाबीन आपलं कसं आहे. तर बघा मित्रांनो, बघू शकता मित्रांनो, हे बघा तूर, हे बघा तूर कशी आहे आणि हे सोयाबीन बघा मित्रांनो. आता तुम्ही जर म्हणसान, हे बघा तूर पहा कशी आहे, एकदम जबरदस्त तूर आहे. आणि सोयाबीन पण बघा, एकदम हलकं शेत आहे मित्रांनो. इथं 4-6 बोटं माती आहे फक्त, बस अर्धा फुटाच्या आतमध्ये पूर्ण खरप आहे मित्रांनो. आणि या खरपावर बघा तुम्ही तूर बी बघा कशी आहे आणि हे सोयाबीन बघा कसं आहे. हे बघा तूर आणि हे सोयाबीन बघा. आता तुम्हाला जर असं वाटत असेल की हा काहीतरी दाखवतो, तर बघू शकता आपण. हे बघा, बघा सोयाबीन कसं सोयाबीन लागलं मित्रांनो. आणि हे तूर बघा असं आहे मित्रांनो. कष्ट केले तर शेती माऊली देतेच मित्रांनो, यात काही शंका नाही. बघू शकता आपण, हे बघा तूर वगैरे बी एकदम जबरदस्त आहे, तूरसुद्धा चांगली आहे. आणि हे बघा सोयाबीन बघू शकता मित्रांनो. मी हे तुम्हाला थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न करतो बघा. आणि हा आपण दंड टाकलेला आहे मित्रांनो. हे बघा, ह्या नळ्या बंद केलेल्या आहे. पहिले आपण कपाशी लावत होतो याच्यामध्ये, मग आता यावर्षी सोयाबीन घेतलं आपण. ह्या नळ्या बंद केलेल्या आहे आपण आणि हे तुरीला नळ्या टाकलेल्या आहे मित्रांनो. हे बघू शकता आपण, हे बघा नळे, तुरीला नळ्या टाकलेल्या आपण, बघू शकता आपण. कारण काय की पाण्याच्या वरच्या पाण्याच्या भरोश्यावर बसल्यापेक्षा आपल्याकडे विहीर आहे मित्रांनो. आणि जर आपण नळ्या टाकून ठेवल्या तर आपण केव्हाही जर पाऊस नाही आला तर आपण चालू करू शकतो मित्रांनो. बघू शकता आपण, हे नळी आहे तुरीला आणि हे सोयाबीन आहे मित्रांनो आपलं.
बघू शकता आपण अशा प्रकारे सोयाबीन. आणि इकडे काय झालं मित्रांनो, हे तार मारले बघा, ते हे सर्व तार मारलेले आहे आपण चौकून. आणि तार मारल्यावर सुद्धा मित्रांनो रोहिटे आले आणि रोहिट्यांनी बघा, हे बघा अशी तूर खाऊन घेतली आणि हे पूर्ण सोयाबीन इकडे तस्तबस्त केलेलं आहे मित्रांनो, बघू शकता आपण. इकडे थोडंसं पतलं झालेलं आहे मित्रांनो सोयाबीन, पाण्याच्या अभावी पाणी थोडंसं पेरणीच्या वेळेस कमी होतात, त्याच्यामुळे थोडंसं सोयाबीन पतलं झालेलं आहे आपलं, परंतु जोरात आहे. बघू शकता आपण फुटवे वगैरे कसे टकाटक आहे त्याला. हे बघा, आता सध्या फुलावर आहेत ते. बघा बघा मित्रांनो, बघू शकता आपण कसं सोयाबीन आहे. तर हे वरपर्यंत आहे मित्रांनो. हे बघा खालून बुडापासून जबरदस्त आलेलं आहे मित्रांनो. हे बघा असं सोयाबीन आहे मित्रांनो. हे बघा जबरदस्त सोयाबीन झालेलं आहे आणि फुटवे वगैरे टकाटक आहे मित्रांनो. हे बघा, बघू शकता आपण. हे बघा आता सध्या फुलावर लागलं ते, अजून टाईम आहे त्याला, नेमकंच फुल चालू झालं मित्रांनो याला. आणि हे बघा आपली विहीर आहे मित्रांनो, ही या ठिकाणी विहीर आहे, हे बघू शकता. विहिरीला पाणी आलेलं आहे. उन्हाळ्यामध्ये काही नव्हतं मित्रांनो हिला जास्त पाणी, आणि आता बरंचसं पाणी आलेलं आहे. 30-40 एक फूट पाणी झालेलं आहे मित्रांनो, त्याच्यात 35-40 फूट. आणि नहरसुद्धा चालू झालेलं आहे. हे फिल्टर आहे आपलं आणि इथून पाईपलाईन आहे मित्रांनो. ही या ठिकाणी पिल्लर आहे एक, आणि इथून असं सरळ गेलेलं आहे वरच्या शेतामध्ये आपल्या. आणि हे बघा ही पेटी आहे आपली लाईनची, बघू शकता आपण जवळून. आणि या ठिकाणी हे बघा खांब्यावरूनही आपण सर्व्हिस लाईन घेतलेली आहे. अशा प्रकारे आहे मित्रांनो हे. आणि त्या दिवशी रोहिटे आहे ना इथूनच आले होते. हे मोकळं दिसते, आता पॅक केला आपण ते काट्या बिट्या टाकून. तर अशा प्रकारे आपली ही जमीन आहे मित्रांनो. हे बघा हलकी आहे जमीन आहे पूर्ण, तुम्हाला वाटत असेल. हे बघा पूर्ण खडखाड जमीन आहे सर्व मित्रांनो. आणि हे आपलं हिरीचं मटेरियल आहे या ठिकाणी, हे उचलून धुऱ्यानं टाकलं आहे मित्रांनो. हे सध्या धुऱ्यानं लावलेले आहे, परंतु बरीचशी जागा या ठिकाणी अटकलेली आहे आपली. हे बघा अशा प्रकारे सोयाबीन आहे आणि फुलावर लागलं मित्रांनो. मी तुम्हाला सांगितलं होतं त्या दिवशी त्या व्हिडिओमध्ये मागच्या की आपण काय फवारणी करायची म्हणून, आणि त्या प्रकारे मी या ठिकाणी फवारणी घेतलेली आहे मित्रांनो. आणि तुम्हाला पण सांगतो परत एकदा की मित्रांनो दुसऱ्या फवारणीमध्ये मी बॅराझाईट, साप पावडर आणि टाटा बहार आणि टाटा बहार, साप आणि बॅराझाईट आणि फ्लॉवरिंग स्पेशल खत भेटते मित्रांनो. ते महाधनचं मी आणलेलं होतं आणि एका किलोमध्ये 10 पंप केले होते मित्रांनो. आणि हे प्रत्येकी 40-40 ml वापरलं होतं मित्रांनो. आणि त्यामध्ये स्टिकर मी 5 ml घेतलं होतं मित्रांनो. हां, आणि सापसुद्धा 40 ग्रॅम घेतलं होतं मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, मी त्या दिवशी हे बघा तार लावल्यावर बी रोहित्यांना खाऊन घेतले आणि हे नवीन तोर येऊन राहिले मित्रांनो त्याला. आता हे बघा, हे बघा नवीन तोर येऊन राहिले, आता नवीन फुटवे येऊन राहिले. बघा पूर्ण हे तूर खाल्ल्यावर बी हे बघा आलेली आहे. आता त्या दिवशी मी फवारणी घेतली हिच्यावर फुटव्याची. हे बघा मित्रांनो, हे सोयाबीन बी पूर्ण खाल्लेलं होतं मित्रांनो. हे परत आता येऊन राहिलं त्याला. करत राहा मित्रांनो, भेटतेच. हे बघा, हे पूर्ण तूर खाल्लेली होती आपली. हे बघा, हे फुटवे येऊन राहिले आता. बघा मित्रांनो, बघू शकता आपण त्या ठिकाणी. हे बघा, हे एकदम बुळातून खाल्ली होती मित्रांनो, तरी फुटवे येऊन राहिले तिला. हे बघा, हे बघा, बघा मित्रांनो, अशा प्रकारे शेतकऱ्यांचा हा रोहिट्यांचा, शेतकऱ्यांना रोहिट्यांचा त्रास आहे मित्रांनो. ह्या इथल्या एरियातल्या आहे ना पूर्ण ह्या तुरीच्या वया आणि सोयाबीन खाऊन टाकलं मित्रांनो त्यांनी. हे बघा, मी दाखवू शकतो तुम्हाला. हे बघा, पूर्ण खाऊन टाकलं मित्रांनो. हे बघा किती धुडं धुडं करून टाकले सर्व. हे बघा, ही अशी एकच वही दाखवणं लावली मित्रांनो तुम्हाला मी, परंतु अशा अनेक वया आहे. कमीत कमी 20 वया त्यांनी खाऊन टाकल्या मित्रांनो. ह्या पूर्ण ह्या शेतामधल्या अशा पूर्ण 20 वया खाल्ल्या मित्रांनो, 20. असं आहे मित्रांनो शेतकऱ्यांचं जीवन. परंतु कष्ट करा, भगवंत देतो. खाऊ द्या किती खातील, आपलं राखायचं काम आहे, त्याचं खायचं काम आहे. कारण ते रात्रीचे येतात मित्रांनो, रात्री वाघ असतो इकडे, त्याच्यामुळे रात्री आपण येऊ शकत नाही. तरी मी सकाळ संध्याकाळ असतो मित्रांनो शेतामध्ये, सकाळी पण लवकर येतो. तर बघू शकता अशा प्रकारे हे सोयाबीन आहे मित्रांनो आपलं. बघा असं आहे मित्रांनो, कष्ट करा तर भगवंत देतोच. तिकडे खाल्लं तर आपलं इकडे कोणातरी कोपऱ्यामध्ये देऊन टाकीन भगवंत आपल्याला. आणि हे बघा मित्रांनो, हे बुजारण केलेले आहे मी शेतामध्ये. हे बघा, दिसत असेल हे बघा बुजारण, ही एक आहे. आणि हे बघा ते तिकडे एक आहे, ते तिकडे एक दिसत असेल तुम्हाला, बघू शकता. हे बुजारण केलेलं आहे मित्रांनो.
बघितलं ना? बघा अशा प्रकारे. आणि हे बघा, सर्व तार गीर असे कपडे बिपडे कागदं बिगदं सर्व बांधलेलं आहे मित्रांनो. आणि बघा, हे तार कुंपण सर्व एवढं मोठं केल्यावर सुद्धा तार तोडून येतात मित्रांनो ते. आजची कामगिरी परत शेंडे खोडण्याची आहे मित्रांनो. काल आपण सुरू केलेली कामगिरी होती आणि आज दुसरा दिवस आहे आपला तुरीचे शेंडे खोडण्याचा. तुरीचे शेंडे मारा मित्रांनो आणि उत्पन्न घ्या. ठिबक असलं तर फारच चांगलं आहे मित्रांनो. ज्यांच्याकडे ठिबक असेल आणि विहिरीची सोय असेल त्यांनी ठिबक टाकून द्या तुरीला, नक्कीच उत्पन्न वाढेल. तर चला, माझे व्हिडिओ आपल्याला कसे वाटतं नक्की कमेंटमध्ये सांगा मित्रांनो आणि चांगला कमेंट टाका आणि व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि लाईक करा मित्रांनो. असेच नवनवीन व्हिडिओ मी आपल्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करेन आणि चांगलं चांगलं दाखवण्याचा प्रयत्न करेन मित्रांनो. तर चला, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, जय भीम, जय शिवराय.